कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. संगमेश्वर तालुक्यातील कसबा या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक उभे केले जाणार. मंत्री उदय सामंत यांनी दिली सविस्तर माहिती. कर्जतमध्ये रिव्हर बोटिंग पर्यटकांसाठी अनोखी मेजवानी. पर्यटकांची उल्हास नदीतील बोटिंगला पहिली पसंती. मौज मस्तीसाठी पर्यटकांची कर्जतला उसळतीये गर्दी. अमेरिकेत आषाढी एकादशीचा सण साजरा. परदेशात महाराष्ट्राची संस्कृती जपणाऱ्या कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक. आणि रोह्यात शेतकरी कामगार पक्षाचा रोजगार मेळावा. रोजगार मेळाव्याला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आता पाहूया सविस्तर वृत्त. दुर्गराज रायगड येथे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आल्याबद्दल मेघडंबरीमधील शिवप्रतिमेस व शिवसमाधीस्थळी पुष्पहार अर्पण करण्यात आले. या दरम्यान जिल्हा प्रशासकीय अधिकारी, प्रांत अधिकारी, DYSP, तहसीलदार, नायब तहसीलदार, कोकण कडा मित्रमंडळाचे अध्यक्ष व मंडळाचे पदाधिकारी, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. महत्त्वाचे म्हणजे कोकण कडा मित्रमंडळाच्या वतीने गेली 16 वर्षे पद्मदुर्ग किल्ल्यामध्ये गडसंवर्धन जागर मोठ्या प्रमाणात केले जात आहे. त्यानिमित्ताने कोकण कडा मित्रमंडळ प्रकाशित किल्ले पद्मदुर्ग पुस्तकाची प्रत प्रांताधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांना भेट देण्यात आली. लांजा तालुक्यातील जगन्नाथ गंगाराम पेडणेकर माध्यमिक विद्यालय तळवडे येथे जागतिक वारसा स्थळांमध्ये महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांचा समावेश व आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील सुवर्णदुर्ग किल्ला यांचा समाविष्ट करण्यात आल्याबद्दल आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना विविध किल्ल्यांची माहिती देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व अनेक मान्यवर उपस्थित होते. संगमेश्वर तालुक्यातील कसबा या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक उभे केले जाणार आहे. या संदर्भात उद्योगमंत्री व रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
ते देखील एक पवित्र ठिकाण आहे. संगमेश्वरच्या परिसरातनं मी आज आपल्याशी संवाद साधतोय. संगमेश्वरलाच लागून असलेलं जे कसबा गाव आहे त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis, माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक जागतिक दर्जाचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्याचा संकल्प आम्ही जो केला होता त्याला देखील मूर्त स्वरूप प्राप्त होतंय. तिथल्या स्थानिकांच्या डोक्यातले जे काही गैरसमज होते ते देखील आम्ही दूर केलेले आहेत. त्याच गावचे सुपुत्र राजेंद्र महाडिक साहेब आज माझ्याबरोबर या पत्रकार परिषदेमध्ये आहेत. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की येत्या काही कालावधीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं जागतिक स्तरावरचं स्मारक जे जगाच्या पर्यटकांना आकर्षित करेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा जी लोकं आदर्श म्हणून पुढे घेऊन जात आहेत, त्या जगातल्या प्रत्येक व्यक्तीला, मराठी माणसाला अभिमान वाटेल अशा पद्धतीचं जागतिक स्तरावरचं स्मारक कसबामध्ये आम्ही तयार करतोय. त्याचं आज प्रेझेंटेशन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला होणार आहे. 2 दिवसानं अर्थमंत्री अजितदादांना होणार आहे. आणि सुरुवातीलाच शासनानं जाहीर केलंय की या स्मारकासाठी जेवढे पैसे लागतील तेवढे द्यायला महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार तयार आहे. आणि त्यामुळं जो आम्ही शब्द दिला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचा, त्याला आता मूर्त स्वरूप आलेलं आहे.
पावसाळा म्हटलं की पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक कोकणात येत असतात. मात्र सध्या रायगडसह कोकणातील समुद्रकिनारे पावसाळा ऋतू पर्यटनासाठी बंद करण्यात आलेले आहेत. येथील पर्यटक कर्जतमधील उल्हास नदीत सुरू असलेल्या बोटिंग आणि जलक्रीडा यांचा आनंद लुटण्यासाठी शनिवार आणि रविवारी मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. समुद्र किनाऱ्यांवरील जलक्रीडा आणि इतर स्पोर्ट्स राईड्स बंद असल्यामुळे हे पर्यटक आता कर्जतच्या उल्हास नदी किनारी सुरू असणाऱ्या या जलक्रीडांचा आनंद लुटत आहेत. बोटिंगचे विविध प्रकार पर्यटकांना चांगलाच आनंद देत आहेत.
इससे पहले ऐसा रिसोर्ट हमने कभी नहीं देखा जहाँ पे सारे वाटर स्पोर्ट्स होते हैं. ऐसे वाटर स्पोर्ट्स हमको मालवन वगैरह में देखने को मिलते हैं, बट कर्जत में ऐसा वाटर स्पोर्ट्स मिलना is one of a kind. और हम लोग यहाँ पे हमने सारे वाटर स्पोर्ट्स करे हैं, जो वाटर स्कीइंग होता है, फिर जेट राइड्स होते हैं, सारे वाटर स्पोर्ट्स किए. यहाँ का नदी बहुत शांत है, इसके वजह से हमको कुछ भी तकलीफ़ नहीं हुई, हमको डेंजर भी नहीं लगा. और जो लोग हमारे साथ थे जिन्होंने हमको पूरा राइड्स वगैरह करवाया, बहुत ही अच्छी तरीके से, बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा है. क्योंकि यहाँ सामने भी पहाड़ है, आप पहाड़ का जो व्यू मिलता है हमको, आपको हर एक रूम से वो व्यू मिलता है, वो व्यू बहुत अच्छा है. बारिश के टाइम पे हम आप लोग सब यहाँ पे आ सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का राइड ले सकते, वाटर स्पोर्ट्स का आनंद ले सकते हैं. जो वाटर स्पोर्ट्स आपको पूरे कर्जत में कहीं नहीं मिलेगा, वो आपको यहाँ the boat club Karjat में मिलने की फुल 100% चांसेस है. बारिश में यहाँ का मज़ा लेने के लिए आप सबको फुल फैमिली के साथ यहाँ पे आना चाहिए. हम लोग यहाँ पे आए थे, हम लोग को बहुत मज़ा आया. हम लोग ने सारे वाटर स्पोर्ट्स किए, वाटर स्कीइंग KIA, jet ski KIA, हमने फैमिली राइड्स भी करे, वाटर राफ्टिंग भी किया हमने. और हम लोग आज यहाँ पे 2 दिन हम लोग रुके हुए थे. पानी बहुत साफ़ है यहाँ का, जिसके वजह से आपको स्किन इरिटेशन, रैशेज़, इचिंग ये सब नहीं होने वाला है। तो मैं एक मेडिकल प्रैक्टिशनर हूँ, जिसकी वजह से मैं आपको ये सारी चीज़ें बता सकती हूँ कि यहाँ का पानी में कोई भी गंदगी नहीं है। आप पानी यहाँ का एंजॉय कर सकते हैं। आपके ऊपर वो पानी आता भी है तो आपको किसी भी तरह की मेडिकल इरिटेशन या मेडिकल कंडीशंस की चिंता करने की ज़रूरत नहीं पड़ेगी आपको।
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावरती मिसिंग लिंक प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या मिसिंग लिंक प्रकल्पाचे राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी पाहणी केली आहे. यावेळी संपूर्ण प्रकल्पाची पाहणी करून मुख्यमंत्री devendra fadnavis व उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी संबंधितांना आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत.
खऱ्या अर्थाने हा प्रकल्प जो आहे गेम चेंजर आहे. या बाबतीमध्ये आपण पाहिलं तर बघा, इकडे टनेल पण आहे. जो टनेल हा जगातला सगळ्यात रुंद टनेल आहे आणि देशातला सगळ्यात लांब टनेल आहे आणि त्याचबरोबर हा लोणावळा लेकच्या मला वाटतं खालून गेला आहे. 175 मीटर लोणावळा लेकच्या खालून गेला आहे. म्हणजे एक इंजिनिअरिंग जे आहे इथलं अतिशय अत्याधुनिक इंजिनिअरिंग वापरलं आहे, अत्याधुनिक technology चा वापर केला आहे. आणि हा जो वायाडक्ट आपण पाहतोय हा देशातला सगळ्यात उंच आहे आणि त्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे हवेचा जो दाब आहे यामध्ये काम करणं देखील शक्य नाही आणि अशा परिस्थितीमध्ये अशक्यातला हा जो प्रकल्प आहे हा पूर्ण करण्याचं काम आमच्या सर्व इंजिनियर जे आमचे MSRDCचे आहेत, त्याचबरोबर ज्या कंपन्या आहेत त्यांनी देखील हे काम चॅलेंजिंग स्वरूपात स्वीकारलं आणि ते या ठिकाणी पूर्णत्वात जातं याचा आनंद आहे. आणि खरं म्हणजे मुंबई पुणे आपलं आणखी अर्ध्या तासाने आपण जवळ येतोय.
शिंदेजी आणि मी आज आपल्या सर्व अधिकाऱ्यांसोबत मिसिंग लिंकची पाहणी करण्याकरता या ठिकाणी आलो आहोत. मिसिंग लिंक हा प्रोजेक्ट एक इंजिनिअरिंग मार्वल आहे आणि विशेषतः मुंबई आणि पुण्याला अधिक जवळ आणण्याचं काम या मिसिंग लिंकमुळे होणार आहे. दोन याचे महत्त्वाचे फायदे आहेत. एकीकडे 6 किलोमीटरने अंतर तर कमी होणारच आहे, <clears throat> पण ट्रॅव्हल टाईम जो आहे हा जवळपास अर्ध्या तासाने कमी होणार आहे. आपण बघतो की हा जो घाटाचा सगळा भाग आहे, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर जो काही जाम कधी होतो त्या जाम करता हाच भाग कारणीभूत आहे आणि आता हा सगळा घाटाचा भागच निघून जाणार आहे. त्यामुळे अतिशय मला असं वाटतं सीमलेस ट्रॅफिक मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर या मिसिंग लिंकमुळे तयार होणार आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर 3 बोगदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेषतः यातला एक बोगदा हा देशातला सगळ्यात लांब बोगदा, जवळपास 9 किलोमीटरचा बोगदा आहे. आतापर्यंतचा सगळ्यात लांब बोगदा आपण आपल्या समृद्धी एक्सप्रेसवेवर केला होता, त्याचाही रेकॉर्ड तोडणारा बोगदा या ठिकाणी होतोय. आणि केवळ लांबच नाही तर त्या ठिकाणी रुंदीमध्येही 23 मीटर रुंदी, जवळपास 23.5 मीटर रुंदी असलेला हा बोगदा देशातला आणि कदाचित जगातला सगळ्यात रुंद बोगदा आणि सगळ्यात लांब आणि रुंद बोगदा म्हणून हा बोगदा या ठिकाणी तयार होईल. त्यामुळे भारत आणि महाराष्ट्र एक रेकॉर्ड याच्यामुळे तयार करणार आहे.
महाराष्ट्रात आषाढी एकादशीचा सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रातील वारकरी लाखोंच्या संख्येने पंढरपूर या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनाला दाखल होत असतात. ज्या भाविकांना शक्य होत नाही असे भाविक भक्तगण आपल्या गावात आषाढी एकादशीचा सण पारंपरिक पद्धतीने विविध पारंपरिक खेळ, अभंग, भजन, कीर्तनाने साजरा करतात. परंतु बदलत्या जीवनशैलीमुळे पारंपरिक सणांचे महत्त्व कमी होत चालले आहे. मात्र अशातच अमेरिकेतील विस्कॉन्सिन राज्यातील DPR या गावात राहणाऱ्या महाराष्ट्रातील कुटुंबियांनी एक नवा आदर्श समाजासमोर प्रस्थापित केला आहे. अमेरिकासारख्या प्रगतशील देशामध्ये नोकरी व्यवसायानिमित्त वास्तव्यास असणाऱ्या मराठी भाषिक कुटुंबियांनी भारतातील संस्कृतीचा ठसा उमटत आषाढी एकादशीचा सण साजरा केला आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. हरिपाठ, अभंग, गजर व विठ्ठलाची महाआरतीचा आनंद या मराठी कुटुंबियांनी एकत्रितपणे घेतलाय. दीपक शांताराम कदम, अश्विनी दीपक कदम यांच्या घरी हा सण मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. महिलांनी पारंपरिक वारकऱ्यांची वेशभूषा परिधान केली तर बालकांनी देखील वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करून हरिपाठ गाऊन सर्वांची मने जिंकली आहेत. रामेश्वर शिक्षण संस्था संचालित रामेश्वर औद्योगिक प्रशिक्षण संस्था दाभीळ येथे 2023 ते 2025 मध्ये प्रवेशित प्रथम बॅचच्या प्रशिक्षणार्थींचा निरोप समारंभ दिनांक 12 जुलै 2025 रोजी उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री मधुकर पांडुरंग मोरे, सहाय्यक संचालक NSTI Mumbai सेवानिवृत्त यांनी उपस्थिती लावून कौशल्य शिक्षणाचे महत्त्व, राष्ट्रनिर्मितीतील योगदान आणि प्रशिक्षणार्थींनी घेतलेले प्रशिक्षण व्यावसायिकतेत कसे रूपांतरित करावे याविषयी अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच श्री विजयेंद्र विनायक मानकर, सहाय्यक अभियंता महावितरण शाखा लोटे MIDC व श्री प्रभाकर कांबळे कृषी अधिकारी devrukh यांची विशेष उपस्थिती होती. या मान्यवरांनी अनुभवाची शिदोरी आणि ITI pass झाल्यानंतरचा प्रवास यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देत त्यांना पुढील वाटचालीसाठी प्रेरणा दिली. रामेश्वर शिक्षण संस्था संचालक माजी खासदार विनायक राऊत यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे आत्मविश्वास, कष्ट आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळे यश निश्चित असल्याचा संदेश दिला आणि प्रशिक्षणार्थ्यांना अखिल भारतीय व्यवसाय परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवर आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला.
रामेश्वर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील आपण सर्व विद्यार्थी आज आपल्या निरोप समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. रामेश्वर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची स्थापना झाल्यानंतर इलेक्ट्रिशियन आणि फिटरमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांची पहिली बॅच आणि कोपा या ट्रेडमध्ये सुद्धा प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहात. मला खूप आनंद होतोय की दाभेळ आणि खेड सारख्या या ग्रामीण भागामध्ये आता फार मोठ्या प्रमाणात औद्योगिकीकरण होत असताना त्या औद्योगिकरणामध्ये एक प्रशिक्षित विद्यार्थी घडवण्याचं भाग्य आमच्या रामेश्वर ITI संस्थेला मिळालेलं आहे. आणि म्हणूनच ज्या उद्देशाने रामेश्वर ITI संस्थेची स्थापना केली आणि तुम्ही सुद्धा अगदी पहिल्या बॅचचे विद्यार्थी म्हणून तुम्ही प्रवेश घेतलात. या संपूर्ण 2 वर्षामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या असतील, काही समस्या सोसाव्या लागल्या असतील, परंतु त्याची पर्वा न करता तुम्ही चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहात. रामेश्वर ITI संस्थेतील सर्व प्रशिक्षित शिक्षकांनी सुद्धा अत्यंत मेहनत घेऊन आपल्याला प्रशिक्षित केलेलं आहे. त्यामुळे आजच मला आमचे संदीप शिंदे सर, ढोकळे सर आणि नाझीरभाई यांनी सांगितल्याप्रमाणे कोपाच्या पहिल्या बॅचच्या विद्यार्थ्यांपैकी बऱ्याच जणांना प्लेसमेंट तर मिळालेले आहेत, परंतु आपण सुद्धा इलेक्ट्रिशियन आणि फिटर बॅचच्या ट्रेडचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आता जॉब जवळजवळ ऑपॉर्च्युनिटी ही तयार आहेच. फक्त आता शेवटची एक्झाम तुमची झाली की मला खात्री आहे की तुम्हाला नोकरीसाठी वनवन फिरावं लागणार नाही, तर नोकरीचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे करून देण्याचं काम रामेश्वर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेने केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये सुद्धा तुम्ही या रामेश्वर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेबरोबर असेच नात्याने जोडले जाल आणि ह्या रामेश्वर प्रशिक्षण संस्थेतून अधिकाधिक या पंचक्रोशी दशक्रोशीतील विद्यार्थी घडत राहो आणि त्यांना या जवळ होणाऱ्या या नवीन MIDC मध्ये त्यांना नोकरीची संधी उपलब्ध होऊन त्यांचा संसार सुखाचा होईल अशी मला खात्री आहे. तुम्ही या रामेश्वर ITI संस्थेमध्ये प्रवेश घेताना तुमच्या मनामध्ये जी भावना होती त्या भावनेची मी कदर करून आज तुम्हाला भविष्य काळाकरता शुभेच्छा देतो.
रोहा तालुक्यामध्ये प्रथमच शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याला अभूतपूर्व प्रतिसाद असा लाभलेला आहे. तर एवढेच नव्हे तर आलेल्या प्रत्येक युवकाच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचे वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळाले. विविध स्तरांवरती कार्यरत असणाऱ्या नामवंत कंपनी यांचे HR head या मेळाव्यात उपस्थित होते. 5000हून अधिक बेरोजगार युवक युवतींना रोजगाराची संधी ही 100% असल्याचे प्रतिपादन शेकापचे अतुल म्हात्रे यांनी रोहा येथे आयोजित रोजगार मेळाव्यामध्ये केले आहे. जिल्ह्यातील पेण, पनवेल व अलिबाग अशा ठिकाणी रोजगार मेळावे घेऊन त्या ठिकाणी शेकापच्या माध्यमातून येथील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला जात आहे.
शेतकरी कामगार पक्ष हा नेहमीच शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, भूमिपुत्रांसाठी लढत आलेला आहे. आणि मागचा इतिहास जर आपण पाहिला तर निश्चितपणानं या रायगड जिल्ह्यामधला असेल, सिडकोचा 12.5% भूखंडाचा विषय असेल, या ठिकाणचा शेतीला हमीभाव असेल, भाताला हमीभाव असेल, या सर्व जे लढे झाले, रोजगार हमीसारखी योजना ह्याचे सर्वात जर कोणाला श्रेय जात असेल तर ते भारतीय शेतकरी कामगार पक्षाला जात होतं. आणि आज त्या त्या संकल्पना पूर्वीच्या बदलत चालल्या. आज शेतकऱ्यांचे लढे होत आहेत, बाकी सगळ्या गोष्टी होत आहेत, पण जेव्हा इकडे डेव्हलपमेंट होते त्यावेळी खऱ्या अर्थानं बेरोजगारांचा प्रश्न हा निश्चितपणानं या ठिकाणी वाढतोय. आणि विशेषतः रायगड जिल्ह्यामध्ये मात्र या निश्चितपणानं या ठिकाणी त्याचं प्रमाण जास्त आहे. त्या मतदारसंघातल्या असलेल्या तरुणांना काम मिळवून देण्यासाठी मी या ठिकाणी प्रयत्न करेन आणि त्यांनी तो सुरुवात गेले 6 महिन्यापासून सुरू केली. पेण तालुक्यासारख्या ठिकाणी 8 मेळावे त्यांनी घेतले, पनवेल तालुक्यामध्ये झालेले आहेत. आज रोहाचा रोजगार मेळावा या ठिकाणी होते आणि चांगल्या दर्जेदार कंपन्या त्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत, त्यांचे HR या ठिकाणी आलेले आहेत. मला खात्री आहे की त्यांच्या या प्रयत्नाला 100% यश या ठिकाणी मिळेल.
पक्षाच्या वतीने आपण रोहा तालुक्यासाठी रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि ह्या रोजगार मेळाव्यामध्ये विशेष करून आपण जर पाहिलं असेल तर मगाशी मंचावरती जवळजवळ 17 कंपन्यांचे HR होते, ज्याच्यातली काही विशिष्ट नावं सांगायची झाली तर ब्लिंकिट, गोदरेज, टाटा स्ट्राईक याच्यासारखी नामांकित कंपन्यांचे देखील इथे HR मंडळी उपस्थित आहेत. अनेक साऱ्या बँका आणि IT कंपन्यांचे HR इथे उपस्थित आहेत. तुम्ही जो काही प्रश्न विचारला की इथे 400 ते 500 युवक इथे उपस्थित आहेत आणि त्यांना सगळ्यांना रोजगाराची गरज आहे, याच्यावरून लक्षात येतं की रोहासारख्या तालुक्यामध्ये आज रोजगाराची जी कमतरता आहे ती पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. त्याचंच औचित्य साधून सातत्याने इथले मस्कर साहेब, महापाळे साहेब या मान्यवर मंडळींनी आग्रह धरला की ज्या प्रकारचे रोजगार मेळावे आपण पेणमध्ये, पनवेलमध्ये घेतलेले आहेत, तसेच रोजगार मेळावे रोह्यामध्ये देखील व्हायला हवेत आणि त्याच विषयावरून आपण आज इथे हा पहिला रोजगार मेळावा घेतलेला आहे. हा काही आपला शेवटचा रोजगार मेळावा नसणार आहे. आपण इथे सातत्याने कामं करणार आहोत आणि सतत कार्यक्रम घेणार आहोत. आज जे काही 400-500 विद्यार्थी आलेले आहेत, मला निश्चितपणे खात्री आहे की जेवढ्या कंपन्या आज इथे आलेल्या आहेत त्यांना सगळ्यांना रोजगार देऊ शकतात किंवा त्याहून अधिक देखील रोजगार मिळवून देऊ शकतात. मी मगाशीच ग्वाही दिली की जर समजा कुणाला उच्च शिक्षित असतील किंवा विशिष्ट पद्धतीचा जर रोजगार आजच्या मेळाव्यामध्ये मिळाला नाही तर पुढच्या कार्यक्रमामध्ये आम्ही त्या पद्धतीचा रोजगार देखील उपलब्ध करून देऊ.
शिरवली गावचे सुपुत्र, गोवे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच, शिक्षणप्रेमी, श्री राग पोटफोडे विद्यालय खामचे सन्माननीय चेअरमन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे यांचे विश्वासू कार्यकर्ते, युवा नेते महेंद्र पोटफोडे यांच्या 50व्या वाढदिवसाला हजारो चाहत्यांनी उपस्थिती लावून आशीर्वाद व शुभेच्छा दिल्यात. त्यात प्रामुख्याने आपला अनमोल वेळ काढून राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर माजी आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादी महाराष्ट्र सचिव विजयराव मोरे यांसारखे अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्ते, मान्यवर, शेतकरी, व्यापारी, शिक्षक, पत्रकार, सर्वसामान्य जनता, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.